भडगाव शहरातील सट्टा मटका बंद करा अशी सर्वसामान्यांची मागणी. याविषयीची अधिक माहिती अशी की पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये महिलांना देखील शोक लावणाऱ्या हद्दीपाऱ्यांवर गुन्हे दाखल करा. पाचोऱ्यातील मटका किंग भडगाव तालुक्यातील पन्नास खेड्यांमध्ये पिढ्या चालवत असल्याचे बोलले जात आहे. पाचोऱ्यामध्ये एकूण पिढी किती असतील तर कमीत कमी शंभर पिढींचा मालक प्रत्येक गावामध्ये पिढी ओपन करून सर्वसामान्य लोकांना बर्बाद करण्याचे कार्य करीत आहे. या ठिकाणी वयोवृद्ध देखील कष्टाचे पैसे लावून या मटका किंगला करोडपती बनवत आहे. म्हणून पाचोरा व भडगाव येथील मटका किंग यांच्यावर कारवाई करावा अशी मागणी करून देखील स्थानिक प्रशासनाने आजपर्यंत कारवाई केलेली नाही. स्थानिक पोलीस कुठलीही कारवाई करू शकत नाही हे मात्र सत्य. मग उपविभागीय पोलीस अधिकारी काय करत आहे? उपविभागीय पोलीस अधिकारी फक्त बघण्याची भूमिका घेत आहे किंवा आपला हप्ता गोळा करण्यातच धन्यता मानत आहे. त्यामुळे सट्टा किंग यांचा धंदा जोमात सुरू आहे. म्हणून भडगाव आणि पाचोऱ्यामध्ये दोन नंबरचे धंदे जोमात आहे, अधिकारी कोमात आहे. आता तरी या दोन नंबरच्या धंद्यांना ब्रेक लागेल अशी अपेक्षा. नवीन पोलीस अधीक्षक स्वतः कारवाई करतील का? कारण स्थानिक पोलीस स्थानिक नेत्यांच्या पुढे दोन नंबरच्या पुढे हतबल झालेले दिसून येत आहे. आता नवीन आलेले पोलीस अधीक्षक यांनी कारवाई करावी व या गुन्हेगारांना हद्दपार करावं अशी मागणी सर्वसामान्य जनता करीत आहे.